छत्रपती sambhajinagarमधून एक धक्कादायक बातमी आहे. छत्रपती sambhajinagarमध्ये ऑनर किलिंगचा धक्कादायक प्रकार हा उघडकीस आलेला आहे. अल्पवयीन मुलीला चुलत भावानंच डोंगरावरून ढकलून दिलेला आहे. ऑनर किलिंगचा धक्कादायक व्हिडिओ आता पुढारी न्यूजच्या हाती लागलेला आहे. प्रेम प्रकरणातून सतरा वर्षीय मुलीची हत्या करण्यात आलेली आहे. आरोपी ऋषिकेश शेरकरला त्यानंतर पोलिसांनी अटक केलेली आहे. क्रिकेट मॅचचं शूटिंग सुरू असतानाच त्याच कॅमेऱ्यामध्ये ही संपूर्ण घटना, हत्येची घटना ही कैद झालेली होती आणि त्यानंतर पोलिसांनी आरोपीला अटक केली आहे.
त्याचे कारण असं आहे, ऋषिकेश तानाजी शेरकर याची सख्खी चुलत बहीण नम्रता शेरकर, तर ही आहे सत अल्पवयीन आहे आणि ती एका गावातील एका मुलासोबत प्रेमसंबंधामुळे निघून गेली होती. त्याच्यानंतर तिथे गोंदी police स्टेशनला गुन्हा पण दाखल होता आणि हे संबंध यांना मान्य नव्हते आणि तो त्याच्या बहिणीला घेऊन इकडे खवड्या डोंगरावर फिरायला चल म्हणून असा घेऊन आला आणि तुझं मुलासोबत बोलणं करून देतो त्या निमित्ताने घेऊन आला आणि ती ऐकत नसल्यामुळे तिला डोंगराच्या कडेहून धक्का देऊन लोटून दिली.
दरम्यान sambhajinagarमध्ये नेमकं काय घडलं होतं ते देखील आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूयात. अल्पवयीन तरुणी बारावीत शिकत होती. तिचे शहागड गावातील तरुणाशी प्रेमसंबंध होते. हा तरुण दुसऱ्या जातीचा होता. कॉलेजमध्ये हे दोन्ही जण एकत्र शिकत होते. मुलगी प्रियकरासोबत दोन दिवस पळून गेलेली होती. वडिलांनी समजूत काढण्यासाठी काकांकडे या मुलीला पाठवलेलं होतं. मुलगी आठ दिवसांपासून काकांकडे राहत होती. तरुणासोबत प्रेमसंबंध संपवण्यास मुलीनं नकार दिलेला होता. चुलत भाऊ ऋषिकेशनं गोड बोलून तिला या डोंगरावरती नेलेलं होतं. आरोपीनं मुलीला दोनशे फुटांवरून खाली ढकलून दिलं.